ही कथा श्रवण करण्याकरता त्रिभुवनातील सर्व देवता भगवान भोलेनाथाचा आणि लक्ष्मीचा संवाद ऐकण्याकरता हजर झाले होते. वक्ता भगवान शंकर आहे आणि श्रोता लक्ष्मी आहे. हा वृक्ष सर्व काही शाश्वत फल देणारा असेल लक्ष्मी. हा या वृक्षामध्ये सर्व देवताचा वास असेल या बिल्व वृक्षामध्ये. मला एक जर बेलाचं पान अतिशय मोठ्या अंतःकरणाने शुद्ध भावनेने जर अर्पण केलं लक्ष्मी, तर त्याच्या तिन्ही तापाचा विनाश होईल, विनाश होईल, विनाश होईल. जो या वृक्षाची सेवा करेल लक्ष्मी, तो माझा भक्त असेल, अतिप्रिय असेल लक्ष्मी. एक लक्ष्मी या महिन्याचं नाव आहे पवित्र श्रावण मास. श्रावण महिन्यामध्ये जो मला बेल अर्पण करतोय, कारण चंद्रयुक्त पौर्णिमा या महिन्यामध्ये येते म्हणून तर हा श्रावण मास आहे. लक्ष्मी याच महिन्यामध्ये तू तप केलं आणि हा वृक्ष प्रगट केलास. वृक्षाची जन्मतिथी श्रावण महिना आहे मायबाप. श्रावण महिन्यामध्ये हा वृक्ष प्रगट झालेला आहे. म्हणून या महिन्यामध्ये लक्ष्मी जो कोणी माझी या बिल्ववृक्षानं पूजन करेल, अभिषेक करेल, त्याच्या सर्व कामना मी पूर्ण करेल, हे भगवान शंकर लक्ष्मीला सांगतात. लक्ष्मी मध्येच बोलली भगवान शंकराचा संवाद चालू असताना, हे भोलेनाथ मला सुद्धा बोलण्याची संधी द्या ना. किती वेळ झाला तुम्ही हा संवाद करता, पण मी तुमची भक्त आहे, भक्त आहे, मला बोलू द्या ना, मी बोलू का? आणि माता लक्ष्मी भगवान शंकराला हे वाक्य उदरते, मायबाप ऐका रे ऐका, बिल्व वृक्षाचं महात्म्य सांगतोय, अतिशय अलोक आहे, याच्यामध्ये संशय घेऊ नका. मी जे सांगतोय मी सांगत नाही, माझा भोलेनाथ माझा निमित्त करून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो रे. विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. नुसतं मला शिव महापुराण ऐकायचं आहे आणि साधन ऐक. हे एक सांगू का, माझं हे शिवपुराण हे ताडग्या तोडग्याचे हे देवता हा महादेव नाहीच आहे. हा महादेव ताडग्या तोडग्याचा देवता नाही आहे, हा सहज भक्तीचा देवता आहे, सहज प्रगट होणारा, सहज प्राप्त होणारे देवता आहे. लक्ष्मी मध्येच बोलते भगवान शंकराला, हे भोलेनाथ, जो कोणी या महिन्यामध्ये बिल्ववृक्षानं तुमची त्या ठिकाणी पूजा करेल ना, ऐका बरं का माता माऊली पुरुष मंडळी ऐका, महादेवरा ही महालक्ष्मी बोलते, लक्ष्मी बोलते. बोलू द्या मला भगवान शंकर, मला बोलू द्या महादेव. जो या श्रावण महिन्यामध्ये या बिल्व वृक्षानं तुमचं पूजन करेन, हे देवाधिदेव महादेव, त्याला लक्ष्मी प्रसन्न होणार नाही. भगवान शंकर अगदी तटस्थ झाले. काय बोलते लक्ष्मी, काय बोलते? नाही भगवान शंकर, त्याला लक्ष्मी प्रसन्न होणार नाही आहे, नाही होणार. भगवान शंकर तटस्थ होतात. काय बोलते लक्ष्मी? नाही, जो श्रावण महिन्यामध्ये तुमचं बिल्व वृक्षानं पूजन करेल त्याला लक्ष्मी प्राप्त होणार नाहीये. हे भोलेनाथ, त्याला महालक्ष्मी प्राप्त होईल.